महाराष्ट्रातील यशस्वी मराठी उद्योजकाची दखल खुद्द लंडनच्या पार्लमेंटमध्ये घेतली आहे. पर्यटन क्षेत्रात महाराष्ट्रातील मराठी उद्योजकाच्या रिसॉर्टने लंडनच्या पार्लमेंटमध्ये झालेल्या पुरस्कार सोहळ्यात प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळवला आहे. महाराष्ट्रातील महाबळेश्वर येथील रिसॉर्टला लंडन या ठिकाणी प्रतिष्ठेचा पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे सध्या त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. लंडन येथे पाचवा वार्षिक एशिया युके व्यवसाय उत्कृष्टता पुरस्कार संपन्न झाला होता. संपूर्ण आशिया खंडातून उद्योजकतेमध्ये भारतातून महाराष्ट्रातील महाबळेश्वर येथील The Grand Legacy Resort and Spa या पर्यटन स्थळाला Most Preferred Luxury Resort of India या प्रतिष्ठित पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. लंडन येथील युके या ठिकाणी हाऊस ऑफ कॉमन्स म्हणजेच इंग्लंड पार्लिमेंट या भव्य ठिकाणी हा पारितोषिक वितरण सोहळा पार पडला होता. हा पुरस्कार नॉटिंगहम ट्रेंट युनिव्हर्सिटीच्या माजी गव्हर्नर सौ सारा वॉकर आणि युके कायदा संस्थाचे सीईओ शेक्सपियर मार्टिन्यू यांच्या हस्ते देण्यात आला. हा सर्वोच्च सन्मान the grand legacy रिसॉर्टचे सर्वेसर्वा यशस्वी मराठी उद्योजक अशोक कुमार रणखांब, सीमा धुरी रणखांब आणि वैभवी पटेल यांनी स्वीकारला. अशोक कुमार रणखांब यांनी पुरस्काराबाबत मनोगत व्यक्त करताना, या पुरस्कारामुळे आपण भारावून गेलो आहोत. हा पुरस्कार उत्कृष्टतेची पावती आहे. हे यश एका रात्रीत मिळाले नसून त्यासाठी आमचे सर्व स्टाफ आणि संचालकांनी 13 वर्ष अथक परिश्रम घेतले आहेत. प्रत्येक दिवशी नवीन आव्हाने असतात, त्यावर मात करून पुढे जाण्यासाठी दूरदृष्टीने कृती करावी लागत असते, असे रणखांब यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले.